मागच्या महिन्यात 4 ते 5 बायकांना blood transfusion द्यावं लागलं. या सगळ्या बायका अंदाजे 42 ते 50 या वयोगटातल्या होत्या. पेरिमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये काय होतं, जसं पिरियड येताना तो अनियमित येतो, तसं जातानाही तो अनियमित जातो. पिरियड जाताना हे ठीक आहे की 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, 4 महिन्यांनी पिरियड आला पाहिजे, पण जर उशिरा पिरियड आला तर खूप अंगावरून जायला पाहिजे ही संकल्पना अत्यंत चुकीची आहे. पिरियड कितीही लेट आला तरी तो 5 ते 7 दिवसात थांबायला हवा. जर नाही थांबला, आता ह्या बायकांमध्ये त्यातली एक तर माझ्याकडे फार्मासिस्ट होती, ती 47 वर्षाची लेडी होती, तिला 4 महिन्यांनी पिरियड आला आणि महिनाभर अंगावरून गेलं आणि ती माझ्याकडे जेव्हा आली तिचं हिमोग्लोबिन हार्डली 3 ग्रॅम पर्सेंट होतं. आणि मग इतकं कमी हिमोग्लोबिन झाल्यावर दम लागणे, चक्कर येणे, थकवा वाटणे, चालायलाही दम लागणे हे सगळे लक्षणं दिसतात आणि मग blood transfusion द्यावं लागतं. म्हणून पेरिमेनोपॉझल ग्रुपमध्ये जरी तुमचा पिरियड लेट लेट येत असेल तरीही कितीही लेट पिरियड आला तरी 7 दिवसापेक्षा जास्त अंगावरून जायला नको आणि 4 तासापेक्षा अगोदर जर पॅड कम्प्लिटली सोकत होत असेल किंवा 1 इंचापेक्षा जास्त रक्ताच्या गुठळ्या पिरियडच्या फ्लोमध्ये जात असतील तर मग मात्र तुम्ही डॉक्टरांना दाखवून योग्य ती उपाययोजना वेळेवरच करायला हवी. अदरवाईज हिमोग्लोबिन, रक्त खूप कमी होऊन रक्त देण्याचीही गरज पडू शकते.